नमस्कार, संपादकीयमध्ये मी महेश दानके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे वाल्मिक कराडचं फरार होणं सरकारचं अपयश नाही का? जवळजवळ वीस दिवस होत आले संतोष देशमुख या सरपंचाची हत्या होऊन. वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये, बीड परिसरामध्ये होत आहेत. मात्र यातला मुख्य सूत्रधार जो आहे वाल्मिक कराड, याला मात्र अजूनही अटक करण्यात आलेली नाही आणि वाल्मिक कराड हा फरारी असल्याचं सांगण्यात येत आहे. खरं म्हणजे या संदर्भामध्ये अनेक पद्धतीच्या तक्रारी झालेल्या आहेत. अगदी जे विशेष अधिवेशन झालं त्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये चर्चा झाली. प्रचंड म्हणजे सगळ्यात मोठा विषय जर कुठला असेल तर संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाचा, आणि यावर प्रचंड प्रमाणामध्ये सगळ्याच म्हणजे अनेक आमदारांनी यावर विषय आपलं भाष्य केलं. अगदी भारतीय जनता पार्टीचे सुरेश धस या आमदारांनी तर हे प्रकरण प्रचंड प्रमाणामध्ये लावून धरलं. आणि या संदर्भामध्ये सध्या मागणी होत आहे की पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या दोन्ही भावाबहिणी जे मंत्रिमंडळामध्ये आहेत त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकण्यात यावे अशा पद्धतीची मागणी होत आहे. कारण वाल्मिक कराड जो आहे हा धनंजय मुंडे यांच्या अतिशय निकटवर्ती आहे. आता या संदर्भामध्ये वेगळे पुरावे देण्याची गरज नाही. सद मध्यंतरी एक क्लिपसुद्धा फिरत होती आणि त्या क्लिपमध्ये भाषण करण्याच्या अगोदर पंकजा मुंडे यांनी विचारलं की कुठे आहे वाल्मिक कराड. मग वाल्मिक कराडचं वर्णन करताना त्यांनी सांगितलं होतं की ज्याच्याशिवाय धनंजय मुंडे यांचं पानही हलू शकत नाही असं वाल्मिक कराड. म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध कितपत होते हे आपण बघितलं असेल. या संदर्भामध्ये चर्चा सुरू असताना हिवाळी अधिवेशनामध्ये पहिले तीन दिवस स्वतः धनंजय मुंडे त्या अधिवेशनामध्ये आलेसुद्धा नव्हते. म्हणजे इतकं हे भयानक प्रकरण आहे. बरं, ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे हे आपल्याला माहिती आहे की कशा पद्धतीनं, म्हणजे निघृण हा शब्दसुद्धा कमी पडेल अशा पद्धतीची हत्या संतोष देशमुख यांची झालेली आहे. संतोष देशमुख मुळात कोण आहेत तर संतोष देशमुख हे मस्साजोगचे सरपंच आहेत आणि विशेष म्हणजे ते भारतीय जनता पार्टीच्या त्यांच्या बूथवरचे एजंट बी एल ए ज्याला आपण म्हणता येईल, तर ते बी एल ए म्हणून त्यांनी काम केलं आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा एक निश्चिम कार्यकर्ता, त्याची अशा पद्धतीने हत्या होते. या हत्येमध्ये भारतीय जनता पार्टीचाच वाल्मिक कराड, त्याची काही माणसं जी आता सध्या आतमध्ये केलेले आहेत ते सगळे त्याच्यामध्ये सामील आहेत. आणि त्याची हत्या करत असताना ज्या पद्धतीने हत्या केली, ती हत्या कशा पद्धतीनं हत्या करणं चालू आहे या संदर्भामध्ये सुद्धा हत्या करणाऱ्यांनी व्हिडिओ कॉल करून वाल्मिक कराड याला दाखवला अशा पद्धतीचा आरोप सुरेश धस यांनी केलेला आहे. मला वाटतं या देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था तर ढासळली आहेच, परंतु इतक्या निघृणपणे हत्या कोणाची झाली असेल असं सध्या तरी मला वाटत नाही. मात्र असं असताना सुद्धा आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होत असताना सुद्धा जे राज्य सरकार आहे ते राज्य सरकार त्यांच्याच वाल्मिक कराडला पकडू शकत नाही. खरं म्हणजे हे अपयश केवळ कायदा सुव्यवस्था अबाधित राखणाऱ्या पोलीस यंत्रणेची नसून सरकारचं सुद्धा हे अपयश आहे असं या म्हणायला काय हरकत नाही. ज्या पद्धतीनं रोज वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन होत आहेत, दमानियांनी सुद्धा या संदर्भामध्ये काही पुरावे सादर केले. त्याच्यानंतर जे काही आज आंदोलन होणार होतं त्या आंदोलनामध्ये मु मूकमोर्चामध्ये सामील होऊ नये म्हणून त्यांना धमक्यासुद्धा आल्या. हे सगळे धमकी देणारे कोण आहेत या सगळ्या गोष्टींचा विचार खरं म्हणजे करण्याची गरज आहे. एका बाजूला आपण बघितलं असेल की बदलापूरमध्ये जी घटना घडली होती त्या घटनेमध्ये अक्षय शिंदे याला तातडीनं पकडण्यात आलं, त्याच्यानंतर त्याचा एन्काउंटर झाल्याचं सांगण्यात आलं आणि एन्काउंटर झाल्यानंतर जे सरकार होतं, जे सरकार पुन्हा आलेलं आहे, या सरकारने स्वतःची पाठ धोपटून घेण्याचा सुद्धा मोठा प्रयत्न केला आणि आमच्या सरकारमध्ये कशा पद्धतीनं जे काही अशा पद्धतीचे अन्याय अत्याचार करत असतील किंवा गुन्हेगार असतील त्यांना कशा पद्धतीची कडक कारवाई करण्यात येते या संदर्भामध्ये अगदी प्रचाराचा मुद्दासुद्धा या लोकांनी केला होता. आता मात्र वाल्मिक कराड तुम्हाला सापडत नाही, याचा अपयश तुमचं नाही का, हे सुद्धा आपण तपासलं पाहिजे. एका बाजूला विधानसभेमध्ये उत्तर देताना आम्ही कोणालाही सोडणार नाही, जे जे आरोपी सहभागी झालेले आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये कारवाई होणार. तुमचं अधिवेशनही संपलं हो, अधिवेशन संपलं, रोज वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन होत आहेत, तरीसुद्धा वाल्मिक कराड फरार आहे, तो सापडत नाही. याला काय म्हणायचं नेमकी? याचा करता करविता धनी कोण आहे? ज्या पद्धतीनं लोकांची मागणी आहे, अगदी महाराष्ट्रातली सोडून द्या, परंतु ज्या ठिकाणी घटना घडली त्या जिल्ह्यामधले, बीड जिल्ह्यामधले हजारो नागरिक, मग ते वयोवृद्ध असतील, स्त्री असतील, पुरुष असतील, तरुण असतील, रस्त्यावर उतरत आहेत. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत, त्यांना मंत्रिमंडळातून हाकलून देण्याची मागणी करत आहेत, तात्काळ वाल्मिक कराडला अटक करा, त्याला फाशी द्या अशी पद्धतीची मागणी करत आहेत. यातलं काही जर महाराष्ट्र शासन करत नसेल तर महाराष्ट्र शासन कुठेतरी चुकतंय का, किंवा याची जबाबदारी महाराष्ट्र शासनावर आहे का, असं जो म्हणण्याला वाव आहे किंवा जी चर्चा होते ते काही उगाच चर्चा होत नाही. तर या दृष्टिकोनातून आपण विधानसभेमध्ये ज्या पद्धतीनं भाषणं केली होती, अगदी त्वेषपूर्ण आवेशपूर्ण भाषणं केली होती, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आम्ही कितीही मोठा आका असेल तरी त्याला सोडणार नाही असं म्हटलं होतं. मग का लोकांची मागणी आहे की धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना रा राजीनामा द्यायला हवा, त्यांना ते मंत्रिमंडळातून काढून टाकणं, का ते तुम्हाला होत नाही? बरं तेही होत नाही. दुसरं महत्त्वाचे, सगळ्यात मोठा जो या ठिकाणचा गुन्हेगार आहे, ज्याच्यामुळं किंवा ज्याच्या सांगण्यावरून हा सगळा प्रकार झाला, तो वाल्मिक कराड फरार अजून कधी कसा असू शकतो? आज वीस दिवस या घटनेला होऊन गेले.
तरीसुद्धा वाल्मिक कराड जर तुम्हाला सापडत नसेल तर कायदा सुव्यवस्था ढासळलेली आहे. ज्या पद्धतीनं संजय राऊत किंवा अनेक विरोधक म्हणतात की बीडचा बिहार झालेला आहे, तर ते काही चुकीचं आहे असं काही मला वाटत नाही. ज्या पद्धतीनं या सगळ्या घटना घडत आहेत, अगदी बीडची घटना घडली, परभणीची घटना घडली, त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं कल्याणमध्ये पुन्हा एकदा एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला, तिची हत्या करण्यात आली. कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे आणि शासनाचं वचक कायदा सुव्यवस्थेवर राहिलेलं नाही असंच एकंदरीत चित्र आहे. वाल्मिक कराड याला वाचवण्याचा प्रयत्न होतोय का अशाही पद्धतीची चर्चा आहे. आज मूक मोर्चा बीडमध्ये होतोय. सगळ्या जाती धर्माची लोक या ठिकाणी त्या मोर्चामध्ये सहभागी होत आहेत. पंकजा मुंडे यांची राजी राजीनाम्याची मागणी, धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. धनंजय मुंडे यांनी स्वतः वाल्मिक कराड तुमच्या जवळचा आहे का, तर त्यावेळी त्यांनी हो तो माझ्या जवळचा आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ वाल्मिक कराडला कोणाचा आशीर्वाद आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. या पद्धतीनं जर अशाच पद्धतीच्या घटना घडत होत असतील तर या महाराष्ट्रातला सगळेच सरपंच आज कदाचित धास्तावलेले असतील की कशा पद्धतीनं आपल्यावर अन्याय होतोय. संतोष देशमुख याची हत्या झाल्यानंतर त्याच्या आरोपीला पकडण्यामध्ये जर इतके दिवस लागत असतील, तो आरोपी सहज उपलब्ध असणारा आरोपी फरार होऊ शकतो. हे सगळं कोणाच्या तरी पाठबळानं, कोणाच्या तरी राजाश्रयाशिवाय होऊ शकत नाही. या दृष्टिकोनातून संतोष देशमुख यांचं कुटुंब ज्या पद्धतीनं ही मागणी करत आहे, सगळेच माणसं, सगळे जे काही प्रमुख पदाधिकारी आहेत ते मस्साजोगला जाऊन आले, संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली, मोठमोठ्या कारवाई करण्या करण्याचं आश्वासन दिलं. मात्र अजूनपर्यंत त्यांची मुलगी रडून सांगते की माझ्यावर जी वेळ आलेली आहे ती दुसऱ्या कोणाच्या मुलांच्यावर येऊ नये, सरपंच कोणाच्या अशा पद्धतीची हत्या होऊ नये. तरीसुद्धा शासन जागं होत नाही, तरीसुद्धा कायदा सुव्यवस्था ढिली पडलेली आहे. ज्या पद्धतीनं आपण म्हणतो की प्रचंड थंडीचं वातावरण आहे, थंड पड थंडी मोठ्या प्रमाणात पडलेली आहे, तशाच पद्धतीनं कायदा सुव्यवस्था आणि महाराष्ट्र शासन थंड झालं आहे काय अशाही पद्धतीची चर्चा होत आहे. आज मूक मोर्चा होत आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं होत आहेत, वेगळ्याच पद्धतीचा म्हणजे आज शांततेनं जी काही मोर्चे होत आहेत त्याला गालबोट लागू नये असं जर वाटत असेल तर महाराष्ट्र शासनाने कठोर पावलं उचलण्याची गरज आहे. लोकांची जी मागणी आहे त्या मागणीला त्यांनी मान्य केलं पाहिजे. जोपर्यंत या सगळ्या गोष्टीचा निकाल लागत नाही तोपर्यंत पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून त्यांना बाजूला केलं पाहिजे. कारण निरपेक्ष आणि निपक्ष जर या ठिकाणी चौकशी करायची असेल तर हे दोन्ही माणसं की ज्यांच्या जवळचे वाल्मिक कराड आहेत तर या वाल्मिक कराडवर कठोर कारवाई करायची असेल तर या दोन्ही मंडळींना बाजूला सारणं गरजेचं आहे आणि वाल्मिक कराडला तातडीनं अटक करण्याची गरज आहे. ही जी बीडकरांची मागणी आहे या बीडकरांच्या मागणीला कायदा सुव्यवस्थेचे जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांनी तातडीने यावर पावले उचलणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर ही कारवाई का होत नाही, वाल्मिक कराड कुठे फरारी झालेला आहे, जर खरंच आपण राजकीय आश्रय जर त्याला नसेल तर महाराष्ट्र शासनसुद्धा कायदा सुव्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी, बळकट करण्यासाठी वाल्मिक कराडला कुठूनही शोधून काढा अशा पद्धतीचे आदेश देईल अशी माग या ठिकाणी अपेक्षा करायला हरकत नाही. बघूया, इतक्या दिवस वाल्मिक कराड फरार आहे, अजून किती दिवस वाल्मिक फरार कराड फरारी होऊ शकतो आणि जर तो अशाच पद्धतीने फरारी होणार असेल तर याचा करता करविता कोण आहे याची चौकशी होण्याची गरज आहे.